मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी बे शेजारी बेल आयकॉन दिसते घंटे, ती पण दाबा, म्हणजे तुम्हाला सगळे नवीन व्हिडिओ असेच पडतील. तर आज पुसेगावच्या मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले ते आज आपण पाहणार आहोत. गौतम भैयाचा मॅगी पण सेमीसाठी पात्र ठरलाय मित्रांनो. मित्रांनो, कोंडवेकरांचा मिल्खा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली भैया?
आज चांगली गाडी पळाली.
होय, पायरा कोणा संग होता?
अं, महेश काका डोंगरे, वाई यांचा महाकाल.
हा, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, देगावकरांचा संग्राम पण सेमीसाठी पात्र ठरलाय. अं, भैया, बैलाचं नाव काय?
बुलेट.
बुलेट. कुठल्या गावचा?
शंभूबाजी ग्रुप, खडकवासला, पुण्यात.
सेमीसाठी पात्र ठरलाय आज. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मावळचा गजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर गाडी पाहिली गोट्या भाई सोबत. मित्रांनो, ओगलेवाडीकरांचा गोट्या भाई पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मित्रांनो, आंगडेवारीकरांचा संभा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पाहिली हो?
चांगली पळाली.
कोणासोबत पायरा होता आज?
शंभूबाजी ग्रुप, खडकवास, शंभू.
शुभेच्छा सेमीसाठी हा.
धन्यवाद.
मित्रांनो, उरुळीकरांचा सोमा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज अं, कोणासोबत गाडी पाहिली हो?
टायगर.
टायगर. कोणत्या गावचा?
जाधववाडीचा टायगर.
कशी गाडी पाहिली आज?
गाडी चांगली पळाली.
सेमीसाठी पात्र ठरले हा? तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. किवळ्याकरांचा शंकर पण सेमीसाठी पात्र ठरलाय मित्रांनो. मित्रांनो, नेरकरांचा लकी पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पाहिली गाडी?
आज रुबाब.
हा, कुठल्या गावचा?
रुबाब. कुठल्या गावात आहे? रुबाब आवारवाडी.
होय, कशी गाडी पाहिली आज?
सुंदर गाडी पळाली, दोन नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, एम एम नाना पेठ यांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, पहिलवानांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल पण सेमीसाठी पात्र ठरला. आज कशी गाडी पाहिली हो रायफलची?
आज काय आपलं गट तर काय सुट्टा निघतो.
हा.
सेमीला स्पीड वाढतं आणि फायनल तर काय विषयच नाही.
हा. आता आज अं, पायरा जोरात होता गावा.
हो, पहिला आपलं जरा वासराने हे झाला विषय.
हा.
वासरू सुट्टा आला असतं, पण जरा थोडं कसं आहे, जरा ठेसकायल्यामुळे शेजारचं ते विषय झाला नाही तर ते पण गटपास झाला असतं.
हा.
तरी चाललंय आता, पायरा करायचं चाललंय त्याचं.
मग आज पिस्टन सोबत पायरा होता. आज लय मैदानात पब्लिक लय होत.
मेन म्हणजे आपलं कसं हिंदकेसरी नामांकित मैदान आहे, त्यामुळे इथं राहणं हे महत्वाचं असतं.
हा. हा.
बक्षिसापेक्षा आपल्याला मान महत्वाचा आहे.
कारण इथं बक्षीस लय मोठं नसतं का हो?
हो, ब- बक्षिसाला काय ढाल मिळाली म्हणजे लय भरपूर झालं.
सगळ्या महाराष्ट्रात हिंद केसरी मैदान म्हणले तर.
हे म्हणजे आता कसं क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप असतो, तसं हे बैलगाडी क्षेत्रातला वर्ल्ड कपच आहे.
हा वर्ल्ड कप साठी ते आज सेमीसाठी पात्र ठरलाय रायफल.
तो ते कालपासूनच फुसफुसच होता, कधी एकदा मैदान आहे असंच झालं.
होय.
पिस्टन पण इथंच आहे बघा माझं.
हम्म शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर उर्फ बाक्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, पिस्टन पण सेमीसाठी पात्र ठरला आहे. बापू, आज गाडी कशी पाहिली?
गाडी चांगली पळाली.
हा, चांगली पाहिली. आज कोणासोबत पाहिला होतो?
रायफल किंग.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.